स्वागत. संदीपराव चौधरी उद्योजक आपलंही मनपूर्वक स्वागत.
चला 38 किलो चंद्रकांत नरसाळे बजरंग शिंदे तयार. Parshuram Shinde red, Sarthak Dokale blue, Prathamesh Gaikwad red, Shivam Jagtap blue, Anush Kavitke red, Sai Kamte blue, Sai Rahul Thorat red, Sai Bise blue, Ranjit Gavhane red आणि स्वराज फलके ब्ल्यू अशा अनुक्रमे कुस्त्या होतील. 38 किलो वजन गट नंतर 57 किलो वजन गटाला प्रारंभ होतोय, नोंद घ्या.
सोमनाथ साकोरे, वैभवजी साकोरे मनपूर्वक स्वागत.
वा, गुणफलक लाल 0 निळा 6.
संपतजी गावडे, कैलासजी गावडे या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, स्वागत.
सुरुवातीपासून शांतता आणि शिस्तप्रियता या स्पर्धेला लाभावी यासाठी शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे माजी अध्यक्ष कानिफनाथजी गव्हाणे अत्यंत दक्ष पद्धतीनं बारकाईने लक्ष ठेवून या स्पर्धेवरती आहेत.
बसा बसा बसा.
गुणफलक लाल 2 निळा 6.
शिवसेना युवा तालुका प्रमुख विजू अण्णा लोखंडे आपलंही शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व अजिंक्यतारा क्रीडा व शैक्षणिक प्रतिष्ठान यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत. तसेच त्यांच्या समोर आलेले सूरज कवे आपलंही हार्दिक स्वागत.
रोहन गव्हाणे रेड, धीरज रामगुडे ब्ल्यू. तयार राहा, लगेच येऊन थांबला तरी चालेल. आपली अंतिम कुस्ती होईल 33 किलो वजन गटातील पहिल्या फेरीची, नोंद घ्या. 30 सेकंदाची क्रांती.
ACZ अध्यक्ष विलास नाना थिटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. शिरूर मल्ल कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं, शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक स्वागत.
ब्ल्यू कॉस्ट्युम पैलवानाचे कोच दोघजण फक्त थांबा, विनंती अत्यंत. हा बॅरिगेटच्या बाहेर राहा. मैदानाची शांतता आणि शिस्त ही आपल्याला शेवटपर्यंत टिकून ठेवायची.
एवढं लक्षात ठेवा आणि सर्वांनी सहकार्य करा. 2 मिनिटाची निर्णायक फेरीला सुरुवात. लाल 2 निळा 6 असा गुणफलक.
प्रगतशील शेतकरी अमृत शेठ सुक्रे आपण या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेतील खुल्या गटाच्या कुस्त्या पहिल्या फेरीला सुरुवात होईल, नोंद घ्या. मी सुरुवातीलाच पुकार दिलाय, प्रत्येक वजन गटातील पहिली फेरी आज होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. आणि ओपन गटाच्या सुद्धा सर्व कुस्त्या पहिल्या फेरीच्या 100% होणार, याची सुद्धा नोंद घ्या. धोकादायक स्थितीमध्ये गेलेली कुस्ती. रोहन गबाने, धीरज रामगुडे तयार रहा. आणि 38 किलो वजन गटातील चंद्रकांत आणि बजरंग आपणही तयार रहा.
प्रदीपजी थिटे आपले या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक कोळपे मांडवगणचा पैलवान विजयी, अभिनंदन.